ATV news, बातमी जनकल्याणाची.
न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. बाबूराव कोहळीकर हे जे उमेदवार आहेत यांच्या प्रचारार्थ जोरदार प्रचार चालू आहे. वसमतच्या धडाडीच्या नेत्या महिला, भाजपच्या महिला नेत्या तांभाळेताई ह्या आपल्यासोबत आहेत आणि या आपण यांच्याकडनं प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. ताई,
कसं शेतकरी म्हणतात की भाव नाही, भाव नाही, कुठं तर थोडंफार कमी जास्त ते भावाचा आणि ह्याचा राजकारणाचा कुठं संबंध आहे असं तर मला वाटत नाही. जागतिक लेवलचा तो प्रश्न आहे. आज हळदीला आणि तुरीला भाव आहे त्याच्याबद्दल कोण बोलत नाही, पण सोयाबीनचा भाव थोडा कमी झाला, सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही असं म्हणतात, ते विरोधकाचं कामच असतं.
या होत्या भाजप नेत्या तांभाळेताई. भाजपचे नेते बोड्डेवार सर आहेत, आपण त्यांच्याकडनं त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत.
हदगावमधून अपक्ष उमेदवारी असताना सध्याचे महाविकास आघाडीचे उमेदवार नागेश पाटील आष्टीकर हे तिसऱ्या क्रमांकावर फेकल्या गेले होते. म्हणजे याचा अर्थ बाबुराव कदम यांचं काम उत्तम आहे. आणि त्याचप्रमाणे शहरामधील ज्याप्रमाणे आत्ताच आमच्या ताईनं सांगितलं की वसमत तालुक्यातून पूर्ण सर्कलमध्ये जे शिवसेनेचे तालुका अध्यक्ष राजू चापके, इथले विद्यमान आमदार राजू नवघरे, वसमतचे शिवसेनेचे शहर प्रमुख प्रभाकर क्षीरसागर, त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टीचे सर्व नेते हे सरशीनं काम करून लोकांचा प्रतिसाद चांगल्याप्रमाणे आहे असं मला तरी वाटते.
आपण असं म्हटलात की आमदार राजूभैया नवघरे आणि तालुका प्रमुख राजूदादा चापके बऱ्याच व्यासपीठावर हे दोघंही एकत्र दिसत नाही, काय वाटते?
काय आहे, कामं वेगवेगळे वाटून दिलेले असतात, त्यामुळं आता राजू चापकेला पूर्ण शहर ग्रामीण ज्याप्रमाणे प्रभाकर क्षीरसागर माझ्यासोबत, त्याचे सर्व कार्यकर्ते माझ्यासोबत, आमचे माजी उपनगराध्यक्ष सीताराम मानेवार आणि त्याचप्रमाणे सर्व सन्माननीय सदस्य, आजी माजी पदाधिकारी, कार्यकर्ते हे वेगवेगळे काम दिले आहे. लोकांमध्ये संभ्रम निर्माण करण्यासाठी लोक म्हणतात की राजू चापके आणि राजू नवघरे, राजू नवघरेला एक वेगळं काम दिलेलं आहे आणि राजू चापकेला एक वेगळं काम दिलेलं आहे. हे दोघंजणही महायुतीचंच काम करत आहे असं मला तरी वाटते.
बडे नेते प्रचारासाठी येत आहे, याचा परिणाम मोठ्या मोठ्या कार्यकर्त्यांवर दिसून येत आहे. पण जनता जी आहे ही जनतेकडनं नाराजी व्यक्त होत आहे. आमच्या मूलभूत प्रश्नांकडे दुर्लक्ष केलं जात आहे, त्या प्रश्नांवर कोणी बोलत नाही असंही जनतेकडनं ऐकायला भेटत आहे. काय म्हणाल?
नाही, याच्यामध्ये तुमचं मत आहे की मूलभूत गरजावर नेत्याचं लक्ष नाही आणि मोठमोठाले नेते म्हणजे या देशाचे लोकप्रिय पंतप्रधान कालच परभणी आणि नांदेडला त्याने एक मार्गदर्शन दिलं आणि त्याच्यामध्ये मला तरी असं वाटलं की नांदेडची सभा आणि परभणीची सभा, परभणी सभा एवढी मोठी झाली की तिथल्या महाविकास आघाडीच्या तंबूमध्ये, उमेदवाराच्या तंबूमध्ये घबराट झालेली आहे. त्यामुळं जे जनतेकडे लक्ष नाही, जनतेकडे लक्ष आहेच पंतप्रधान मोदीचं. प्रत्येक व्यक्ती हा पंतप्रधान मोदीशिवाय मतदान करणार नाही आणि महायुतीचा जो उमेदवार आहे बाबूराव कदम आणि हे 26 तारखेला त्याच्यासाठी जनता तयार आहे. आज जनतेचं मतदान फिक्स झालेलं आहे.
ATV news, मी अनिता चव्हाण, हिंगोली, वसमत.
नवनवीन बातम्या जाणून घेण्यासाठी ATV न्यूजला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.